लग्न सोहळ्यातील अतिशय महत्त्वाची प्रथा म्हणजे मंगलाष्टक. ही प्रथा विशेष करून महाराष्ट्रीयन हिंदू समाजाच्या मध्ये प्रचलित आहे. विवाह सोहळ्यामध्ये वधूवरांवर फुले आणि अक्षरांचा वर्षाव करून या मंगलाष्टकाद्वारे आशीर्वाद दिला जातो. मंगलाष्टक ही 8 ओळींची चरण असतात आणि एक चरण संपल्यानंतर जमलेली पाहुणे मंडळी वधूवरांवर फुले आणि अक्षरांचा वर्षाव करतात. ही पद्यरचना मराठी आणि संस्कृतमध्ये असते. तुम्ही मंगलाष्टक इंग्रजीमध्ये कधी ऐकलंय का? सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये गुरुजी चक्क इंग्रजीमध्ये मंगलाष्टक म्हणताना दिसतात. व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. काही लोकांना हा व्हिडिओ पाहून हसू आवरणार नाही.
Compromise, please believe to each other and happily live together by the bliss of rising sun and person. Have a lot of satisfaction. अस्य कुर्यात् सदा मंगलम सुमुहूर्त सावधान.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.